गेल्या काही दिवसांपासून मराठी भाषेच्या वापरावरून राजकीय वातावरण तापलं होतं. हिंदी तर आता मुंबईची बोलीभाषा बनली आहे. आम्ही मराठीला मातृभाषा म्हणतो, पण आमच्या तोंडी कधी हिंदी येते, कधी इंग्रजी येते. त्यामुळे हिंदी आता बोलीभाषा बनली आहे. हिंदी ही आमची लाडकी बहीण आहे. आता या प्रताप सरनाईकांच्या विधानाने राजकीय वर्तुळात अनेक चर्चाही रंगल्या होत्या. आता अशातच गेले दोन महिने महाराष्ट्रात इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्यावरून वाद सुरू आहे. सरकारने सुरुवातीला तीन भाषा शिकवण्याचा निर्णय घेतला, त्यात हिंदी भाषा सक्तीची असेल असंही म्हटलं होतं. मनसेने याला विरोध केला. राज्यात पुन्हा एकदा हिंदी भाषेचा मुद्दा तापण्याची शक्यता आहे. आता मनसे प्रमुख raj thackeray यांनी शालेय शिक्षण मंत्री dada bhuse यांना एक पत्र लिहिलंय. आता या पत्रात raj thackeray काय बोलतायत सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राज्यात पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्यात येईल असा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आला होता. आता या निर्णयावर शिक्कामोर्तबही करण्यात आला. राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस नुसार मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांतील पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना मराठी आणि इंग्रजीसह हिंदी ही तृतीय भाषा शिकवली जाईल असा निर्णय झाला होता. मात्र सरकारच्या या निर्णयाला मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी विरोध केला. सरकारच्या या निर्णयाविरोधात मनसे पक्षासोबतच लोकांनी आवाज उठवला. पण आता असे असतानाही आता हिंदी भाषेच्या पुस्तक छपाईला सुरुवात झाल्याची माहिती समोर आली आहे. मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी या संदर्भात शालेय शिक्षण मंत्री dada bhuse यांना एक पत्र लिहिलं असून आंदोलनाचा थेट इशारा दिलाय. आता महाराष्ट्रात हिंदी भाषेची सक्ती नको या निर्णयावर मनसे कायमच ठाम राहिले आणि त्यांनी याचा विरोध शिक्षण धोरणाच्या संदर्भात घेण्यात आलेल्या निर्णयातही केलाय. पण आता मनसेच्या विरोधानंतर सरकारने त्यांच्या निर्णयाची लेखी अध्यादेशाच्या माध्यमातून कोणतीही घोषणा केली नाहीये, ज्यामुळे या घोषणेचा लेखी अध्यादेश अजून का आला नाही असा प्रश्न राज ठाकरेंनी या पत्राच्या माध्यमातून विचारलाय. raj thackeray पत्रातून नेमकी आपली भूमिका काय मांडतायत हे पाहूयात. raj thackeray असं म्हणतायत की गेले जवळपास दोन महिने महाराष्ट्रात पहिली इयत्तेपासून हिंदी भाषा शिकवणे यावरून सरकारकडून प्रचंड गोंधळ घालणं सुरू आहे. सुरुवातीला पहिल्या इयत्तेपासून तीन भाषा विद्यार्थ्यांना शिकवणार आणि त्यात हिंदी भाषा ही तिसरी सक्तीची भाषा असेल असं घोषित केलं गेलं, ज्याच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आवाज उठवला आणि ज्याच्यामुळे जनभावना तयार झाली. ती जनभावना इतकी तीव्र होती की सरकारने तिसऱ्या भाषेसाठी हिंदी भाषेची सक्ती केली जाणार नाही असं घोषित केलं. मुळात हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, देशातील इतर प्रांतातील भाषांसारखी एक भाषा. ती शिकवण्याची सक्ती का केली जात होती? कुठल्या तरी दबावाखाली सरकार घरंगळत का जात होतं हे माहीत नाही. पण मुळात पहिल्या इयत्तेपासून तीन भाषा मुलांना का शिकायला लावायच्या हा मुद्दा आहेच. मग त्याबाबत पण आपण घोषणा केलीत की महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम असलेल्या शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून दोनच भाषा शिकवल्या जातील.
पण या घोषणेचा लेखी अध्यादेश अजून का आला नाही? माझ्या महाराष्ट्र सैनिकांची माहिती आहे की आधीच्या तीन भाषा शिकवणे आणि त्यात हिंदीचा समावेश असणे या निर्णयाचा आधार घेऊन हिंदी भाषेच्या पुस्तक छपाईला केव्हाच सुरुवात झाली आहे. आता पुस्तकं छापली आहेत, मग पुन्हा आपल्याच निर्णयावर घुमजाव करायचं असं काही करण्याचा सरकारचा काही डाव तर नाहीये ना? असं काही नसेल असं मी गृहीत धरतो. पण असं काही झालं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे आंदोलन उभं करेल त्याला सरकार जबाबदार असेल. देशातील अनेक राज्यांनी इयत्ता पहिलेपासून दोनच भाषा आणि हिंदीची सक्ती झुगारून दिली. याला कारण त्या त्या राज्यांची भाषिक अस्मिता. मंत्री महोदय, आपण आपले सहकारी मंत्रिमंडळ हे देखील जन्माने मराठी आहात. आपण इतर राज्यातील हिंदीला विरोध करणाऱ्या शासनकर्त्यासारखे कधी वागणार आणि आपल्या भाषेची अस्मिता कधी आणि कशी जोपासणार? त्या इतर राज्यांसारखी तीव्र अस्मिता सरकार पण दाखवेल अशी अपेक्षा. आता raj thackeray यांनी शिक्षण विभागाने इयत्ता पहिलीपासूनच दोन भाषा म्हणजे मराठी आणि इंग्रजी शिकवण्याचा लेखी आदेश लवकर जारी करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. आता raj thackeray यांच्या या भूमिकेमुळे शिक्षण विभागात खळबळ उडाली आहे. raj thackeray यांच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? आता सरकार यावर काय निर्णय घेणार हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.